तर शाळेसमोरच कचऱ्याचा डोंगर आणि त्या दुर्गंधीत श्वास घेतायत लहान मुलं. मेघवाडीत शिक्षणाच्या मंदिराजवळ आजाराचं दलदल उभं राहिलंय आणि प्रशासन मात्र बधीर झालंय. जोगेश्वरी पूर्वेतील मेघवाडीमध्ये सरस्वती बाग परिसरातील स्वामी विवेकानंद हायस्कूल समोरच उभा आहे कचऱ्याचा आणि डेब्रिजचा प्रचंड ढिगारा. सरकार स्वच्छतेचे गाजर दाखवत असताना जोगेश्वरीकर मात्र दररोज या दुर्गंधीयुक्त वास्तवाचा सामना करतायत. मेघवाडी परिसरातील या ठिकाणी रोज कचरा आणि बांधकामातील अवशेष म्हणजेच डेब्रिज अवैधरित्या टाकलं जात आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा के-पूर्व विभाग या ठिकाणी वारंवार सफाई करत असला तरी काही बेफिकीर नागरिक पुन्हा पुन्हा इथेच कचरा टाकतात. महाराष्ट्र सरकारच्या घनकचरा व्यवस्थापन नियम 2016 नुसार प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी अधिकृत कचरापेटी ठेवणे बंधनकारक आहे. शाळा, रुग्णालय, बाजारपेठांच्या जवळ कचरा साठवणं पूर्णतः निषिद्ध आहे. अवैधरित्या डेब्रिज टाकल्यास 10,000 ते 25,000 पर्यंत दंड आणि वाहन जप्तीची कारवाई करणे आवश्यक आहे. याची जबाबदारी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाची आहे, तसेच पर्यावरण अधिकारी आणि विभागीय आरोग्य अधिकारी यांची ठरते. शाळेसमोर असलेला हा कचऱ्याचा ढिगारा विद्यार्थ्यांसाठी आरोग्याचा गंभीर प्रश्न बनलाय. या ठिकाणी साचलेल्या कचऱ्यातून माशा, डास आणि उंदीर यांचा प्रादुर्भाव वाढत असून डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, श्वसनाचे आजार अशा रोगांचा प्रसार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुलांच्या रोजच्या प्रवासात दुर्गंधी, घाण आणि प्रदूषणाचं वातावरण ही जोगेश्वरीकरांच्या हृदयातील वास्तव कहाणी आहे. सरकार स्वच्छ भारत अभियानाची घोषणा करत आहे, पालिका स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबईचे बोर्ड लावत आहे, पण सरस्वती बाग परिसरातील हा कचऱ्याचा डोंगर प्रशासनाच्या उदासीनतेचा जिवंत पुरावा ठरतोय. मग प्रश्न एकच, स्वच्छतेचे फोटो काढणारे अधिकारी आता या ठिकाणी आहेत का? आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांवर कारवाई कधी होणार? पालिका, पर्यावरण विभाग आणि स्थानिक प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, हीच जोगेश्वरीकरांची मागणी आहे.